चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 13. माझी मुले. माझ्या स्वतःच्या मुलांशिवाय माझी अशी कितीतरी मुले आहेत. ती आज विशेष कोठेच चमकत नाहीत हे खरे, पण त्यांना जगण्याइतकी तरी शक्ती मला आणून देता आली हे केवढे तरी काम झाले असे मी समजते. खरे म्हटले तर मनुष्या मनुष्यात फरक का असावा हे समजत नाही. फक्त पैशाचाच फरक, दुसरा कसला नाही. लोकांसाठी काहीतरी करावे अशी इच्छा मला शारदा सदनात झाली. पुढे कर्व्यांशी लग्न झाल्यावर त्यांच्या उदाहरणाने अशी फार इच्छा होऊ लागली व त्याच सुमारास समाजातील निरपराध मुले नाश पावत असलेली दिसली. लग्न झाल्याबरोबर माझ्या घरी बरीच मुले राहत होती. ती पैसे देऊन राहत, पण मी अत्यंत गरीब, ज्यांना कोणी नाही अशा अनेक मुलामुलींना ठेवून घेतले. ती काम करीत राहत, आपल्या बुद्धीप्रमाणे शिकून तयार होत व आपल्या पायांवर उभी राहत. त्या सर्वांची माहिती येथे देईन म्हटल्यास मोठाच ग्रंथ होईल आणि त्यांची माहिती लोकांनी वाचावी अशी त्यापैकी कोणी महत्त्वाची व्यक्ती नाही, म्हणून सर्वांची माहिती देण्याचे टाळले आहे. माझ्याकडे आलेल्या मुलींपैकी बहुतेक सर्वजणी सुखात आहेत. काही मेल्या, काहींची लग्ने झाली, काही स्वतः उद्योग करीत आहेत. ह्या अनाथ मुलांचे करताना मला मनापासून आनंद वाटे आणि वाटतो. अगदी परवा परवापर्यंत माझ्याकडे अशीच एक मुलगी होती. होती श्रीमंताची, पण डोके जरा भ्रमिष्ट. सांगायचे काय की अजूनसुद्धा मला मुलांबद्दल ओढा वाटतो व काम करण्याची इच्छा आहे. ह्या मुलांचे करताना मला पुष्कळदा माझ्या मुलांकडे दुर्लक्ष करावे लागले आहे. एखादे मूल अगदीच घाणेरडे, आजारी, लुळे पांगे असले की भोवतालची म्हणत, बाया खरंच बाई किती किळस येते पाहून, तू म्हणूनच करतेस, करतेस तरी कसं? मग कुणीतरी म्हणावे, हे बायाचं अगदी सख्खं मूल आहे. अशा तऱ्हेने अनेक मंडळी ह्या बाबतीत माझी थट्टा करीत आणि ते खरेही असे. किती तऱ्हेची घाण मला काढावी लागे. कोणीही हात लावणार नाही अशा तऱ्हेची किळसवाणी मुले माझ्याकडे असत हे मला आठवते. ह्या बाबतीत मला कोणी काही म्हणाले की मी म्हणे, अगं चांगल्या मुलांचं कोणीही करील, पण ह्या बिचाऱ्यांना कोण जवळ करणार? मी मिशनऱ्यांची कामे पाहिली होती. शारदा सदनात कामाची पद्धत व माणसांचे नमुने पाहिले होते. लहानपणापासून माझ्या वडिलांची वागण्याची पद्धत पाहिली होती. त्यामुळे माझ्या मनावर परिणाम झाला व मलाही मुलांची कामे करण्यात किळस वाटत नसे.
त्यामुळेच अनेक मुलांचे मी करू शकले. त्यात माझ्या मनाचे समाधान होत असे व इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा मला त्या कामात आनंद वाटे. नाटक कंपनीतल्या घैसास या नावाच्या गृहस्थांची लीला नावाची मुलगी लहानपणापासून माझ्या घरीच वाढली. पुढे तिच्या बापाने तिचे नटवर्य लोंढे यांच्याशी लग्न करून दिले. ती आपल्या 4 मुलांसह सुखाने राहत होती. पण लोंढे वारल्यानंतर तिला फार कष्टाचे दिवस आले. ती सिनेमात, नाटकात कामे करून, वेळ पडल्यास स्वयंपाकिनीचेही काम करून मुलांचा कसाबसा सांभाळ करीत आहे. ती अनेक विचित्र प्रसंगातून गेली व प्रत्येकातून धैर्याने बाहेर पडली. तिच्यावरचे कठीण प्रसंग आठवले की तिच्या मनोधैर्याचे कौतुक करावेसे वाटते. एका काळी फार ऐटीत राहणाऱ्या व कंपनीची मालकीण म्हणून मिरवणाऱ्या लीलावर आजची स्थिती आलेली पाहून डोळ्यात पाणी येते. अनेक नाटक कंपन्यांच्या मालकांची कुटुंबे अशी उघडी पडलेली दिसतात. का असं व्हावं? लीलाच्या बाबतीत एक आठवण मला पक्की आहे. लीला एकंदर डोक्याने जरा बरी होती. तिला शिकविण्यासाठी मी खूप खटपट केली. ती एकदा नापास झाली. तिच्याबरोबरच्या तितपतच पास झालेल्या मुलींना सुपरिटेंडंटनी फायनलच्या परीक्षेला फॉर्म दिला, पण हिला दिला नाही. शेवटी मी तिला त्याच वर्षी बाहेरून फॉर्म भरून परीक्षेला बसवले व ती चांगली पास झाली. बगी कुलकर्णी या दुर्दैवी मुलीची हकीकत फारच वाईट वाटण्याजोगी आहे. एका बाईला 5 मुले होती. त्यातली बगी थोरली. ती मुलगी 6 वर्षाची असताना तिचे लग्न झाले व ती लवकरच विधवाही झाली. तिचे वडील व 2 भाऊ प्लेगने वारले. आई 3 मुलांसह पोट भरण्यास पुण्याला आली. ती बाई कधीकधी माझ्या नजरेस पडे. मी तिला म्हणे, आमच्या आश्रमात विधवांना शिकवतात, तू आपल्या मुलीला तेथे पाठव. तिने मुलीला धाडले, पण 2 मुलांचा सांभाळ करून हिला आश्रमात पाठविणे शक्य नव्हते, म्हणून तिने तिला परत नेले. घरी गेल्यावर ह्या चारी मंडळींची प्रकृती अमांशाने खराब झाली, इतकी की त्यांना एकमेकांचे काहीच करता येईना. त्यापैकी आई व थोरला मुलगा ही दोघेही एकाच अंथरुणावर मेली. त्यांना जाळायला सुद्धा कोणी नाही, म्हणून ते काम बगी व तिचा भाऊ ह्यांना करावे लागले. आता या दोघा भावंडांना ठेवता का म्हणून कोणा बाईंनी मजकडे पाठविली. मुलगा खूप दिवस हगवणीने आजारीच पडला होता, इतका की त्याचे आतडे बाहेर येई.
त्याचे नाव विठू. पुढे त्याचे जरा मार्गाला लागले. बगी शिकली, फोटो काढू लागली, तिचे लग्न झाले, मूल झाले. पण जरा सुखाचे दिवस येतात तो ती मेलीसुद्धा बिचारी. विठूही काही दिवस माझ्याकडे शिकला व मग गेला. आता तो कोल्हापूरला असतो. ठीक चालले आहे. अशीच एक दिवस एक कारवारी बाई माझ्याकडे आली. त्यांची भाषा कानडी होती, पण ती मुलगी हुशार असल्याने 2-3 महिन्यातच इकडची भाषा शिकली. इतकेच नाही तर तिला चांगली येऊ लागली व ती शिकू लागली. इकडे तिची आई तिचे फोटो लोकांना दाखवून तिच्या लग्नाचे ठरवू लागली, पण ते तिला नको होते. ती माझ्याकडे आली व तिने मला वेगळीच हकीकत सांगितली. ती म्हणाली, ही माझी आई नाहीये, माझ्या वडिलांची ही ठेवलेली बाई. माझी आई लहानपणीच मेली. आता ही मला विकून पैसे करणार आहे. ह्यातून मला कशी तरी सोडव. तूच एखादा चांगला नवरा पाहून दे. ही तिची हकीकत ऐकून मला तिची कीव आली. विचार करता करता मला सुचले. मी तिच्या आईला सांगितले, तुम्हाला मुलीला नेता येणार नाही, कारण आमच्या संस्थेचा नियम आहे की एकदा मुलगी आली की 20 वर्ष होईपर्यंत तिला आम्ही सोडत नाही. बाईला कारवारला धाडून दिली व तीही गेली. इकडे मी एक चांगला मनुष्य पाहून त्या मुलीचे लग्न करून दिले. त्या तिच्या आईने पुढे तिची विचारपूस सुद्धा केली नाही. तिला जर अशी सोडवली नसती तर तिचे काय झाले असते हे सांगायला नकोच. तशीच आणखी एकीची गोष्ट. त्या मुलीच्या बापाने एका जंगमबाईचे पैसे कर्जाऊ काढले होते. तो एकाएकी अपघातात मेला. तेव्हा ती मुलीला सोडीना. मग मी कोर्टाकडे अर्ज करून तिला सोडवून आणली व तिचे पालन पोषण बरेच दिवस केले. पण हिला अगदीच डोके नव्हते. बरेच दिवस प्रयत्न करून तिला काहीच येईना. ती सरासरी पत्र लिहिण्याइतपत जेमतेम शिकली. 11-12 वर्ष पुरी झाल्यावर ती वयात आली. शेवटी तिचे लग्न करून दिले. कोकणात तिची नातलग मंडळी चांगल्या घराण्यातली होती, पण त्यांनी तिचा काही पूस तपास केला नाही. कोकणस्थात हाच एक मोठा दोष आहे, तो म्हणजे तुटकपणा फार. अशीच दुसरी मुलगी, प्लेगने आईबाप मेले, रस्त्यावर मुंबईत हिंडत होती. तिला आणली माझ्या बहिणीने. माझ्या घरी चोऱ्या करू लागली. तिला लग्न करायचे होते. तिला स्वतःचे नाव सुद्धा ठाऊक नव्हते, मग गोत्र कोठचे ठाऊक असायला? मग काय, तिला नावही मीच दिले.
आईबाप नसल्याने दत्तक बापाचेच गोत्र तिला ठरवले व तिचे लग्न झाले. तिला मुलंही झाले, पण ती मेली. अशा गरिबांच्या व मध्यम स्थितीतल्या अनेक मुली माझ्याकडे येऊन राहून शिकून मार्गाला लागल्या. त्यापैकी प्रत्येक मुलीची हकीकत म्हणजे एक कादंबरीच आहे. कित्येकदा कादंबऱ्यासुद्धा खोट्या वाटतील अशी एकेका मुलीची हकीकत आहे. मी जे जगात पाहिले त्याची जर कोणी नोंद केली तर अनेक सिनेमा होतील असे मला वाटते. मी पुस्तके फार थोडी वाचली आहेत, पण त्या कागदाच्या पुस्तकांपेक्षा ही जिवंत पुस्तकेच फार महत्त्वाची आहेत. पुढील हकीकत वाचली तर बाया काहीतरी कल्पित सांगते असे वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे व त्यातील काही व्यक्ती अजून हयात आहेत. अशीच एक मुलगी होती. ह्या मुलीचे वडील लहानपणी वारले. मग आईने एका मराठ्याशी लग्न केले. नंतर ती आई मेली. ती मुलगी आपण मराठाच आहोत असे समजे. ती काही दिवस आश्रमात शिकत होती, पण पुढे फार चमत्कारिक प्रसंग आला. तिचा सावत्र बाप म्हणजे हा मराठा तिला भेटायला म्हणून येऊ लागला व घरी राहावयासही नेऊ लागला, पण तो तिला बाप म्हणून वागवीना. काही दिवसांनी ती माझ्याकडे आली. तिचे शिक्षण होईना. तिच्या मनात लग्न करायचे होते. ही मुलगी मराठ्याची नाही असे कानावर आले, परंतु विचारणार कोणाला? आईबाप मरून गेलेले. हा मराठा तिला मुलगी मानायला तयार नाही. जेव्हा जेथे हिचा जन्म झाला त्या गावी तिला घेऊन गेले. तिथे पूर्वीच्या त्यांच्या शेजाऱ्यांनी तिला ओळखली. नंतर पाटील कुलकर्ण्यांकडे जाऊन तिच्या जन्माचा दाखला पाहिला आणि मग खात्री झाली की ही मुलगी ब्राह्मणाचीच आहे. नंतर मी तिचे एका ब्राह्मणाशी लग्न करून दिले. तिला आता 3-4 मुले आहेत. पुढे ती दुर्दैवाने विधवा होऊन तिच्या पुढील जीवनातही कादंबरीसारखे प्रसंग आले, पण ते सगळे येथे सांगत नाही. नागपूरकडची एक मुलगी आली होती. नवऱ्याने टाकली होती, कारण काही गैरसमज झाला होता. नवऱ्याने सोडली होती म्हणून बापही विचारीनासा झाला. बापाच्या कारकुनाने हिंगण्यास ठेवायला आणली. फार चांगली, तरतरीत, सुंदर अशी मुलगी, पण हिंगण्यास कोणी तिला ठेवून घेईना, कारण कोणीच तिचा पालक व्हायला तयार होईना. नवऱ्याने टाकलीच होती आणि बापही विचारीना. कोठे राहायचे अशी तिला पंचायत पडली. तेव्हा मी तिला माझ्या घरी ठेवून घेतली. नंतर काही दिवसांनी तिचा बाप पैसे देऊ लागला. ती शिकली सवरली, नवऱ्याचे मनही स्वच्छ झाले. पुढे ती आपल्या घरी गेली. आता तिचा संसार सुखाने चालला आहे. मी जर त्यावेळी तिला ठेवून घेतली नसती तर काय झाले असते कोण जाणे.
तसेच एक हिंगण्यात शिकलेली मुलगी लग्न होऊन 4 मुले झाल्यावर आंधळी झाली. अर्धांगवायू झालेला नवरा रापून रापून त्याचे सारे करी. नवरा मेल्यावर ती माझ्याकडे आली तेव्हा मी तिला ठेवून घेतली. तिच्यासाठी व तिच्या मुलांसाठी काही दिवस भिक्षाही मागितली. पुढे पानवडीहून शिंद्यांच्या दानधर्मातून तिला आंधळी म्हणून शिदा मिळे. त्यात त्यांचे भागे. पुढे ती आपल्या मुलीच्या घरी काही दिवस होती. आता ती मेली. तिचा मुलगा काही दिवस माझ्याकडे होता. इंग्रजी शिकवण्याचा ट्रेनिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ते जमले नाही. तो फक्त फायनलची परीक्षा पास झाला. मध्ये कंपॉझिटरचे काम शिकत होता, पण तेही पूर्ण झाले नाही. आता कोठेतरी खेडेगावातील प्राथमिक शाळेत त्याला तात्पुरती नोकरी लागली आहे. माझ्याकडे राहिलेली सर्वच मुले अशी भणंग भिकारी नव्हती. काही चांगल्या पैसेवाल्या कुटुंबातील होती, तर काही मध्यम वर्गातली. काही सुखवस्तू लोक अडचणीसाठी मुले ठेवीत, त्यांचे पुरे पैसे देत. इतर मंडळी थोडे काही देत. त्यातून सर्वांचेच मी माझ्या कल्पनेप्रमाणे चांगले करण्याचा प्रयत्न केला व त्यांना चांगल्या मार्गाला लावले. त्या सर्वांची हकीकत येथे सांगून कंटाळा आणीत नाही. हल्ली जुव्हेनाईल कोर्टाकडून ज्या तऱ्हेची मुले शाळांमधून पाठवली जातात ते सर्व प्रकार माझ्या घरी आपण होऊन येऊन गेलेले आहेत. अशा ह्या मुलांच्या बाबतीत कधी बोलणे निघाले तर माझे मुलगे म्हणतात, तू त्यांना व आम्हाला सारखं वागवलं नाहीस, त्यांना काय वाटत असेल? बाया, तू आम्हाला एकीकडे लाडू द्यायचीस, तो आम्हाला अगदी गिळत नसे. केलं तर सर्वांना सारखं करावं. मी म्हणते, अरे सारखं कसं करावं? ज्यांना खायला सुद्धा मिळत नसतं त्यांना घासभर अन्न कसलंही चालतं, त्यांना लाडूच नकोत. आणि मी मध्येच केव्हा देत नसे का? त्यांची अपेक्षा फार नसतेच. मी जर रोज त्यांना तुमच्याप्रमाणे दिलं असतं तर त्यांच्या स्वतःबद्दलच्या कल्पना चुकीच्या झाल्या असत्या. त्यांना मुळीच मिळणार नव्हतं. ते जगण्यापुरतं तरी देत होते ना. आणि सर्वांना सारखं करण्याइतका पैसा कुठं होता माझ्याजवळ? मी हे सर्व केले ते माझ्या मनाच्या आनंदासाठी केले हे खरे. ह्या वेगवेगळ्या मुली ठेवून घेण्यात माझा आणखीही एक हेतू होता. काही श्रीमंत व मध्यम वर्गातील बऱ्यापैकी मुलीही मी माझ्या घरी ठेवून घेतल्या. त्यांना ठेवून घेताना मला वाटे, ह्यांचे केले तर काही हरकत नाही, कारण आपण पुन्हा लग्न केलेले, त्यामुळे समाजाचा आपल्यावर राग, तो राग नाहीसा करायला आपणाजवळ पैसाही नाही. न जाणो पुढे आपल्या मुलांना जर चांगल्याशा बायका नाही मिळाल्या तर ह्यातलीच एखादी चांगलीशी आपली सून होऊ शकेल. हे माझे विचार वाचून कोणाला आश्चर्य वाटेल, पण त्यावेळी मला असे वाटे खरे.
उगीचच निस्वार्थीपणाचा टेंभा कशाला? गरीब अनाथ मुलांचे मी निर्हेतुक केले खरे, पण इतरांचे मात्र तसे केले नाही. परोपकार करताना मनात स्वार्थ असू नये हे मला ठाऊक आहे, पण मी करते ते सर्वच माझा शेवट चांगला व्हावा हा हेतू धरूनच करते. मुलांचे, करव्यांचे, गरीब मुलांचे, पैसे देणाऱ्यांचे मी करते, त्यात स्वार्था वाचून दुसरी गोष्ट नाही. हे मी आत्ता मनातले सांगते, कारण मी आता मान पान व टीका ह्यांच्या पलीकडे गेले आहे.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.